नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता मोसंबी बाग फोडायची वेळ झाली, म्हणजेच आपल्याला बागेला ताण तोडायचं. बागेचा ताण तोडताना विशेषतः काळजी घेणं गरजेचं आहे आणि तेच कशा प्रकारे पाणी व्यवस्थापन केलं पाहिजे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा मध्ये. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं आहे पाणी द्यायचं कसं. पाणी देण्याच्या 2-3 पद्धती आहेत. काही शेतकरी पूर्ण फ्लड पाणी देतात, एकदम मोकळं पाणी, म्हणजे ज्याने बाग फुटून यायला पाहिजे आणि चांगली बाग फुटून येतेही, परंतु या वर्षीची कंडिशन तशी नाही आहे आणि त्याचमुळे आपल्याला पाणी पद्धतीमध्ये बदल करावा लागणार आहे. मग बदल कसा करायचा, तर सुरुवातीला या बागेवरती काय आपल्याला या ठिकाणी फुलं दिसत असतील. आता ही फुलं म्हणजे या बागेला पाणी दिलेलं आहे, एक पाणी झालं, परंतु या बागेमध्ये लगेच फूट आली का? कारण 8 दिवस झाले जेमतेम आपल्याला या बागेला पाणी देऊन, आणि त्याच्यानंतर आपण याला पाणी दिलं कसं आणि द्यायचं नंतर द्यायचं कसं हे तुम्हाला दोन्ही पण पद्धती मी सांगणार आहे. मित्रांनो, आपण सुरुवातीला तर या ठिकाणी काय केलेलं आहे की फडक्या पाडलेलं आहे, म्हणजे मधून जे पेरणी यंत्र असतं तर त्याने आपण फडक्या पाडून घेतल्या. त्याच्यानंतर आपण काय केलेलं आहे की या ठिकाणी दुसरी जी बाजू आहे तर या ठिकाणी आपण पूर्णतः या अशा प्रकारे नाले केले आहे, म्हणजे इथं एक नाली आणि त्या तिथं एक नाली, म्हणजे आपलं ड्रिपर कुठं येत आहे तर सरळ सरळ ते आपलं ड्रिपर या ठिकाणी येतं, म्हणजे नालीमध्ये येतं. आणि नालीमध्ये आपण याच्यामध्ये काय केलेलं आहे की शेणखत भरलेलं आहे आणि खताची मात्रा देताना आपल्याला काय करायचंय की दोन साईडला आणि ह्या दोन साईडला, म्हणजे असं चार साईडला आपल्याला खताची मात्रा द्यायची. म्हणजे नालीमध्ये ड्रिपर आलं ना या ठिकाणी ज्यावेळेस आपण ड्रिपला पाणी लावू तर इथून सुद्धा पूर्ण खताचं आपण जे खत टाकलेलं आहे तर ते ओलं होऊन त्याचं पूर्ण 100% सारांश जमिनीला भेटणार आहे किंवा झाडाच्या मुळाला भेटणार आहे. आणि त्याच्यानंतर दुसरी बाजू म्हणजे आपण ज्यावेळेस फडकीनं पाणी देतो तर त्यावेळेस 100% खताची मात्रा ही झाडाला भेटणार आहे. परंतु आता त्याच्यामध्ये पाणी कसं द्यायचं, पाणी देण्याची पद्धत कशी असली पाहिजे, तर त्याच्यामध्ये 2-3 पद्धतीनं पाणी देतात. आपण ज्या वेळेला मधल्या फडकीनं का पाणी दिलेलं आहे आणि का पाणी द्यायचंय हा विषय महत्वाचा आहे. तर त्याच्यामध्ये ही जी झाडं दिसत आहेत तुम्हाला आता सध्या याच्यावरती भरपूर प्रमाणात अशी तुम्हाला बारीक फुलं दिसत आहेत. हे बघा, ही जी बारीक फुलं दिसत आहेत तर ही फुलं कशाने आली, म्हणजे नेमकं आपण पाणी दिल्यानंतर फूट झालेली आहे का, किंवा आपली ही फुलं आधीच लीक होती का, किंवा झाड आधीच लीक झाला आणि त्याच्यानंतर फुलं आली का, तर ह्या सुद्धा गोष्टी महत्वाच्या आहेत. तर या ठिकाणी काय झालंय की झाड पूर्णपणे फ्लावरिंग काढण्याच्या तयारीमध्ये, म्हणजे पूर्ण झाडाचा रेशो मेंटेन झाला, त्याच्यानंतर झाड फ्लावरिंगच्या तयारीमध्ये आला आणि तोंडाशी आलेली जी कुणी आहे तर त्यामुळे ही फ्लावरिंग तुम्हाला आज दिसते. प्रॉपर जी झाडाची कंडिशन आहे तर ती या स्थितीमध्ये नसते, किंवा झाड हे लगे इतक्या लवकर किंवा इतक्या झटपट हे फ्लावरिंग काढत नाही किंवा कुणी बाहेर काढत नाही, किमान त्याला 21 दिवसाचा कालावधी हा लागत असतो. मित्रांनो, प्रॉपर झाडाची कंडिशन ही आहे आणि 8 दिवसामध्ये झाड कुठल्याही प्रकारे फुटून येत नाहीये, त्याला 21 दिवसाचा कालावधी हा लागतच असतो. परंतु पाणी जर व्यवस्थित भेटलं किंवा जमिनीमध्ये मॉइश्चर असलं, ओलं असेल तर निश्चितच या ठिकाणी काय होतंय की झाड चांगल्यापैकी फुटून येतं. तर मित्रांनो, दुसरा विषय असा आहे की पाणी व्यवस्थापन मग आपण असं का केलं, तर याच्यावरती तुम्हाला थोडेसे व्यवस्थितरित्या सांगण्याचा प्रयत्न करतो.
तर ज्यावेळेस झाड बारीक कुणी काढत असतं तर त्यावेळेस आपल्याला पाणी झाडांना मोजकं देण्याची गरज असते. मोजकं का द्यायचं तर कारण झाड पहिलंच फुटायला आलेले किंवा थोडीशी कुणी बाहेर येताना आपल्याला दिसते आणि त्याच्यानंतर आपण जर वाजवीपेक्षा जास्त झाडाला पाणी दिलं तर निश्चितच आहे की ते जी कुणी बारीक निघणार आहे तर ते आगारीचं स्वरूप म्हणून वरती जाऊ शकते. आणि त्यासाठी आपण जर पाणी व्यवस्थापन व्यवस्थित, म्हणजे आता सुरुवातीला आपण ही एक फडकी भिजवलेली आहे, त्याच्यानंतर एक फडकी आड म्हणजे दुसरी एक फडकी आपण भिजवलेली आहे आणि मधला टप्पा हा मोकळा ठेवलेला आहे. तर त्याने काय होईल की झाडाला पाणी हे मोजकं बसेल किंवा व्यवस्थित बसेल. त्याच्यानंतर जी कुणी बाहेर येताना दिसते तर ती फुलाच्या रूपामध्ये बाहेर येईल आणि ज्यावेळेस झाडावरती फ्लावरिंग आपल्याला चांगली दिसेल तर त्यावेळेस आपण पूर्ण लोड बागेला पाणी हे देऊ शकतो. आता याच्यामध्ये दुसरा मुद्दा असा येतो की मग याच्यामध्ये पाणी कधी द्यायचं, जे आपण ड्रीप सिस्टमने आता ड्रीप आपण आथरलेलं आहे, याच्यामध्ये खत अजून भरलेलं नाही कारण आपल्याला थोडासा वेळ होता, कारण इथंच आपण खत टाकू शकत होतो जेणेकरून पाण्याच्या संपर्कामध्ये खत आलं पाहिजे. तर दुसरा विषय, इथं आपण आता या ठिकाणी वापसा झाल्यानंतर ही जमीन आता सध्या ओली आहे आणि ही जमीन ज्यावेळेस वापसा परिस्थिती या ठिकाणी होईल आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं की इथं वापसा आणि इथं पाणी द्यायला सुरुवात करायची. म्हणजे जोपर्यंत बागेमधून पूर्ण फ्लावरिंग बाहेर येत नाही तोपर्यंत आपल्याला काय करायचं की इथं पाणी द्यायचं. इथं वापसा होईल, इथं पाणी बसेल, इथलं खत सुद्धा झाडाला पूर्ण 100% लागू होईल. त्याचबरोबर इथलं सुद्धा खत झाडाला लागू होतं आणि त्याच्यानंतर दिलेली खताची मात्रा झाडाला 100% भेटते. आणि त्याचबरोबर आपण या ठिकाणी काय करणार आहेत की पूर्ण झाडाला ज्यावेळेस आपण पाणी देणार त्याच्यानंतर जर इथं पाणी आपल्याला असं वाटलं की कमी पाणी बसतंय तर त्याच्यानंतर आपण पूर्ण लोड पाणी सुद्धा इथून देणार आहे. म्हणजे झाडाची ही जी जागा आहे या ठिकाणी खोडा शेजारची, तर ही काही शेतकरी म्हणतात की खोडा शेजारी पाणी गेलं म्हणजे झाडाचं खोड खराब होतं. हो ठीक आहे, 100% बरोबर आहे, परंतु फ्लड पाणी 1-2 पाणी जर आपण बागेला मोकळे सुद्धा दिले तर त्याने झाडाचं खोड खराब होत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. त्याचबरोबर झाडाची जी मुळं असते या भागामधले तर ही ऍक्टिव्ह होण्यासाठी किंवा ही मूळ पूर्णतः पाण्याच्या शोधामध्ये तेव्हाच निघते जेव्हा ही ओली होईल किंवा त्यांना पाणी भेटेल. तर मित्रांनो आपल्याला एक फ्लड पाणी जर या ठिकाणावरून दिलं आणि त्याच्यानंतर आपण जर झाडाला उन्हाळ्यामध्ये जास्त पाणी जर लागलं तरच पाणी या फडकीमध्ये द्यायचं आहे, नाहीतर सरळ सरळ आपण 2-3 पाणी हे ड्रिपचा वापर करून देऊ शकतो. म्हणजे याने आपली पाण्याची बचत होणार. आपल्याला काही न्यूट्रिशन 1261 सारखे, 1340 13 सारखे, 052 34 सारखे किंवा आणि इतर मायक्रोन्यूट्रन असतील तर ते आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून हे देता येतात. आणि त्याच्यानंतर आपण ड्रिपचा वापर 2-3 वेळा केला आणि आपल्याला उन्हाळ्यामध्ये असं वाटलं की आपल्याला फडकीमध्ये पाणी देण्याची गरज आहे किंवा झाडाला पाण्याची आवश्यकता जास्त आहे तर आपण निश्चितच परत पुन्हा एकदा या फडकीमध्ये पाणी देऊ शकतो आणि आपली जी झाडं आहे ती व्यवस्थित पाण्यासाठी मेंटेन ठेवू शकतो. आणि त्याचबरोबर आपल्याला बागेमध्ये शेणखताचा वापर हा जास्तीत जास्त करणं गरजेचं आहे, कारण की जीवाणू आपलं टार्गेटच एक आहे की 40-20-40 फॉर्म्युला, म्हणजे रासायनिक हे 40% घ्यायचे, त्याचबरोबर जीवाणूचा वापर 20% करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला जे सेंद्रिय कर्ब तर ते सुद्धा जमिनीमध्ये गेले पाहिजे. याच्यासाठी आपल्याला 40% सेंद्रिय कर्बचा म्हणजे त्याच्यामध्ये गांडूळ खत असेल, शेणखत असेल किंवा आणि इतर जे तागासारखे पिकं आहेत किंवा ढेंच्यासारखे पिकं आहेत, बोरूसारखे पिकं आहेत तर त्याचा सुद्धा वापर आपल्याला आपल्या जमिनीमध्ये करायचा आहे आणि जमीन कायम ही भुसभुशीत ठेवायची. जीवाणूचा वापर अवश्य करा. ज्यावेळेस पाणी देऊन झालं किंवा खताची मात्रा दिली त्याच्यानंतर PSBचा वापर अवश्य करा, जेणेकरून झाडाला पूर्ण 100% स्फुरद आणि पालाशची उपलब्धता होईल आणि झाडावरती कळी ही चांगल्या चांगली निघून जाईल. मित्रांनो, झाडाची प्रॉपर कंडिशन सध्याची स्थिती जर पाहिली तर या स्थितीमध्ये असणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतरच ही जरी आपल्याला असं जरी वाटलं की अर्धी बाग फुटते आणि अर्धी बाग तर आपली सुप्त अवस्थेत आहे किंवा अजून त्याच्यावरती काही प्रोग्रेस नाही किंवा प्रोसिजर झालेलीच नाही, फुल बाहेर आलेलं नाही, परंतु अर्ध्या बागेमधून आलं, नेमका हा प्रॉब्लेम काय? तर मित्रांनो, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की जी बाग लीक व्हायला आलेली आहे किंवा वातावरणातलं जे मॉइश्चर किंवा झाडामधील जे स्ट्रेस हार्मोन वाढायला पाहिजे ते वाढले नाही आणि जे ग्रोथ हार्मोन्स आहेत ते जर व्यवस्थित जिथले तिथं राहिले तर या ठिकाणी तुमची बाग तुम्हाला सुकल्यासारखी किंवा त्याचबरोबर पानं मुडपा झाल्यासारखे किंवा झाड ट्रेसमध्ये आल्यासारखं असं वाटणार नाही. आणि त्याच्यानंतर आपण ज्यावेळेस पाणी देऊ तर त्याच्यानंतर प्रोसिजर व्हायला किंवा झाडाला फुटायला थोडासा वेळ लागत असतो. जी बाग लीक व्हायला आलेली आहे तर त्याच ठिकाणी काय करायचं आपल्याला की व्यवस्थित पाणी नियोजन हे करायचंय. व्यवस्थित पाणी नियोजन केलं ना, तुमची बाग जर लीक होताना दिसत असेल तर पाणी फक्त फडके आड फडके द्या. त्याच्यानंतर तुमची बाग जर एकदम सुप्त अवस्थेत असेल तर तुम्ही बागेला काय करू शकता, पूर्ण ओपन पाणी देऊ शकता. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की पूर्ण फडके भिजून आपण दुसरं पाणी हे ड्रिपनं सुद्धा देऊ शकतो. अशा पद्धतीनं पाणी व्यवस्थापन करा, बागेची कंडिशन लक्षात घ्या आणि त्यानुसार जर तुम्ही पाणी व्यवस्थापन केलं तर निश्चितच तुमची बाग 100% ही चांगली फुटून येण्यासाठी मदत होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, काही समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. त्याचबरोबर आपलं नियोजन चालू होत आहे आणि नियोजन कधी करायचंय तर मित्रांनो बाग फोडण्याच्या आधी, आणि बाग फोडण्याच्या आधी जर नियोजन स्टार्ट केलं तर त्याचे चांगले परिणाम आपल्याला भेटतात. बाग चांगली फुटते, त्याचबरोबर फ्लॉवरिंग चांगली राहते, फळावरती स्क्रॅच येत नाही किंवा त्याचमध्ये आपण जे फळं खराब होत असतात म्हणजे थ्रिप्सचा अटॅक असेल, रोगाचा कोणत्याही रोगाचा प्रादुर्भाव असेल तर तो होत नाही. त्याच्यासाठी नियोजन चालू होत आहे. आणि तुम्हाला जर नियोजन घ्यायचं असेल तर तुम्हाला माझा नंबर आहे 9922225632 या नंबरवरती संध्याकाळी 7:30च्या नंतर कॉल करायचा आहे आणि त्यानुसार आपण पुढची चर्चा करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.